राज्य सरकारनं जे सकारात्मक निर्णय घेतलेले आहेत त्यामध्ये लाडली बहीण, बेरोजगार तरुणांना भत्ता, त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवांची एक मागणी आहे की वीज बिल जसं माफ केलं, लाडली बहीण योजना शासनानं आणली, त्याच पद्धतीनं लाडला शेतकरी भाऊ ही एक योजना आणावी आणि संपूर्ण कर्जमाफी व्हावी अशा पद्धतीची शेतकऱ्यांची भावना आहे. आणि त्या भावनेची कदर करून निश्चितपणानं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आम्ही भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांचे आमदार आणि अजितदादांचे आमदार लोकांना सगळेजण त्या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. आणि आम्हाला पूर्णपणे आशा आहे की त्यांचं कर्ज सरकार माफ करेल आणि करावं.